मराठा आरक्षणासाठी जरांगे पाटील यांनी मुंबईत धडक दिलेली असताना तिकडे ओबीसी समाजही सावध झालेला आहे. ओबीसी नेत्यांकडून आता उपोषणाचा इशारा दिला जातोय. एवढंच नाही तर आम्ही देखील मुंबईमध्ये धडक देऊ असं ओबीसी नेते म्हणत इशाराही देत आहेत. एकीकडे जरांगे पाटील यांचं मुंबईमध्ये पेटलेलं आंदोलन आणि दुसरीकडे ओबीसींच्या गोटात नेमकं काय चाललंय पाहणार आहोत या रिपोर्टमधून.
जरांगेंचं आंदोलन पेटलं, ओबीसी अस्वस्थ. मराठ्यांच्या उपोषणापाठोपाठ ओबीसींचंही उपोषण. जरांगेंपाठोपाठ मुंबईत धडकण्याचा ओबीसींचा इशारा.
आणि ते जर तुम्ही त्याच्यात राजकारण करणार असाल तर तुम्ही गोळ्या घातल्या तरी manoj jarange हे चाटत नाही.
जरांगे आक्रमक झालेले असताना दुसरीकडे ओबीसीही आता मैदानात उतरले. जरांगे लाखो समर्थकांसह मुंबईत दाखल झाले. ही झुंडशाही आहे असं म्हणत ओबीसी नेत्यांनी जरांगेंवर हल्लाबोल केलाय.
झुंडशाहीच्या जोरावरती महाराष्ट्रातलं ओबीसी आरक्षण संपवण्याचा घाट घातला जातोय आणि जरांगे नावाच्या काडेपेटीचा ज्वालामुखी केला तो सर्व पक्षीय आमदार, खासदारांनी आणि नेत्यांनी काडेपेटीचा ज्वालामुखी केला आणि महाराष्ट्रामधलं वातावरण दूषित, भडाग्नी, काय काय म्हणायचं ते म्हणा.
जरांगे म्हणतात ओबीसीतनं आरक्षण घेतल्याशिवाय हटणार नाही, तर ओबीसी आरक्षण संपवणं हा जरांगेंचा एक कलमी कार्यक्रम असल्याचा पलटवार ओबीसी नेत्यांनी केलाय.
अजितदादा देत नसतात आणि मुख्यमंत्री सुद्धा देणार नाही. मग तर आता लई होणार, मग ते बेरजीच्याच बाहेर चाललं, मग यांच्या नियती. मग मराठ्याचा वाटा गेला वाजविलाच आणि आरक्षण तर आता ओबीसीतूनच घेणार आहे मी, सोडतच नाही.
अरे 5-10% लोक जर एखाद्या झुंडीच्या द्वारे जर मुंबईला येत असतील, आम्ही तर 50% आहोत गावगाड्यात. मला याचे हो थांबा 2 मिनिट, आम्ही काय राज्यकर्ती जमात आहोत? आम्हाला आमदार खासदारांचा सपोर्ट आहे. अरे 50% ओबीसी जर एकत्रित झाला काय होईल तुमचं? निश्चित मला या गोष्टीची जाणीव आहे की शोषित, वंचित, भटक्या विमुक्त जाती जमाती, बलुते आलुते यांच्यामध्ये एकी करणं खूप अवघड आहे. म्हणून तुम्ही त्यांचं आरक्षण संपवायला चाललाय. म्हणजे आम्ही बोलायला लागलो की आमच्या शब्दाला वाईच नाही.
manoj jarangeंनी मराठा आरक्षणासाठी मुंबईत धडक दिल्यावर ओबीसी समाजही सावध झालाय. आता ओबीसी समाजही गावागावात साखळी उपोषण करणार आहे. गरज पडल्यास मुंबईतही धडक देण्याची ओबीसींची तयारी आहे.
की एवढ्या मोठ्या जनसमुदायासमोर सरकार आपला विचार बदलू शकते का आणि आमच्यावरती अन्याय करू शकते का? ही जी दहशत, ही जी भीती सामान्य ओबीसीच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे, त्याचं संरक्षण करण्याकरता, त्यांच्या मनातली भीती दूर करण्याकरता पुन्हा आम्ही साखळी उपोषणाच्या माध्यमातून सरकारचं लक्ष आमच्या मागणीकडे वेधण्यासाठी म्हणून उद्यापासून साखळी उपोषणाची सुरुवात करत आहोत.
सध्या महाराष्ट्रामध्ये 52% आरक्षण लागू करण्यात आलं. मराठा समाजाची मागणी मान्य करून 16% आरक्षण देण्याचा निर्णय घेण्यात आला तर आरक्षणाचा आकडा 68% जाईल. पण ही मागणी पूर्ण झाल्यावर इतर अनेक समाज आणि संघटना या विरोधात भूमिका घेऊ शकतात. ओबीसी म्हणजेच इतर मागासवर्गीय प्रवर्गातील इतर समाजांचाही मराठा समाजाचा समावेश ओबीसीत करण्यास विरोध आहे.
तर 50 वर्ष काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे शरद पवार साहेबांच्या बाजूला काढा आणि आत्ताचे 9 वर्ष देवेंद्र फडणवीस सरकारचे एकनाथ शिंदेच्या बाजूला काढा, तुम्हाला दिसेल की कोणी कोणासाठी न्याय दिला आणि कोणी कोणाला त्या ठिकाणी काय केलं आहे. सर्वात जास्त मराठा समाजाला न्याय द्यायचं काम जर कोणी केलं तर देवेंद्र फडणवीसजी एकनाथ शिंदे सरकारने केलं आणि आत्ता अजित पवार साहेब सरकारमध्ये आहे. आमचंच सरकार मराठा समाजाला न्याय देते आहे, आमचंच सरकार मराठा समाजाला पुढे नेण्याचं काम करत आहे, जे 50 वर्ष शरद पवार साहेब किंवा काँग्रेस पार्टीने कधी केलं नाही.
18 पगड जाती 12 वृत्तदारांना मराठा म्हटलंय. महात्मा ज्योतिराव फुले यांनी गुलामगिरी नावाचा ग्रंथ लिहिलाय आणि त्या ग्रंथामध्ये स्पष्ट म्हटलंय, मराठा म्हणजे कोण? कुणबी, माळी, मातंग, महार, धनगर, सुतार, लोहार, कुंभार, आगरी, रामोशी आदी मिळून मराठा, या सर्वांना मराठा म्हटलंय. न्हावी सुद्धा मराठा, धनगर पण मराठा, माळी पण मराठा, या सगळ्या समुदायाला मिळून मराठा म्हटलेलं आहे. हे आपण समजून घेतलं पाहिजे. त्यामुळे मराठा समाज हा 340व्या कलमानुसार ओबीसीचे जे आरक्षणाचे निकष आहेत तो पूर्ण करतो. त्यामुळे मराठा समाजाचा हा घटनात्मक अधिकार आहे, संविधानात्मक अधिकार आहे. फक्त गरज आहे राजकीय इच्छाशक्तीची.
ओबीसींमधनं मराठा आरक्षण देता येणार नाही. कायद्याच्या चौकटीत राहूनच कुठलंही आरक्षण द्यावं लागतं. कुणाचंही सरकार असलं तरी कायद्याच्या दृष्टीनं हे आरक्षण देणं शक्य नाही. त्यामुळे यातनं तोडगा निघणं अवघड झालंय. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.